हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यावर शेअर करत आहे खास आंब्याची रेसिपी सासव. गोवेकरांना नक्कीच माहीत असणार, गावच्या लोकांना. ही आम्हाला फारशी कमी खायला मिळते, पण तरी त्यातल्या त्यात मी शोधून आंबे आणते या सीझनमध्ये. तर त्यात आपण आंबे स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि आंबे सोलायचे आणि त्या पाण्यात स्वच्छ पाण्यात टाकायचे आणि जे साल असतात सालीचा गर काढायचा, साईडला लागलेला असतो सगळा सुरीनी, आणि तोही त्या पाण्यात घालायचा, म्हणजे छान वाटतं. आणि ही सालं टाकून द्यायची. आता हे आहे गोडसर रेसिपी, ज्यांना मस्त गोड आवडतं ते तर आवर्जून करा. हे आहे खोबरं, त्यात हळद घातलेली आहे आणि हे आहे धणे, ही आहे बेडगी मिरची, आम्ही फारसं तिखट खात नाही म्हणून मिरी, राई आणि उडीद डाळ. हे आपल्याला सुक्कं भाजून घ्यायचं आहे, तेलाचा उपयोग नाहीच होत ह्याच्यात, फारच कमी होतो. हे बघा, हे सुक्कं भाजून घ्यायचं आहे आणि हेही खोबऱ्यात टाकायचं आणि जरा थंड झालं की हे वाटून घ्यायचं, वाटण वाटून होईल. मग आपण घ्यायचं एक टोप, त्यात घालायचं तेल, राई, कढीपत्ता, मिरची आणि हिंग. हिंगाचाही छान वास येतो. आणि जे आपण पाणी पाण्यात आंबे बुडून ठेवलेले ना मगाशी, तेही ह्यात घातलेले आणि आपण छानपैकी ते शिजू द्यायचे पंधरा ते वीस मिनटं, जास्त वेळ लागत नाही. आंबे जर आंबट वाटत असतील तुम्हाला तर ह्यात गुळाचं प्रमाण जास्त करा. आता मी ह्यात घातलेलं आहे मीठ चवीपुरतं आणि गूळ हे लागतं, साखर घालू नका, गूळ आणि खूपच फार छान चव येते. माझे आंबे चांगले होते म्हणून जास्त गूळ लागलं नाही, पण जर तुमचे आंबे आंबट असतील तर नक्कीच घाला. आता हे आपण जे वाटण तयार केलेलं होतं ना, ते वाटण ह्यात घालायचं. मस्त दहा मिनटं उकळी येऊ द्यायची छानपैकी. Sasav is ready to eat. Yummy recipe आहे, खरंच मी आग्रह करीन करून बघा आणि मला सांगा कशी वाटली. एक एक आंबा मस्त वाटतो खायला, भाताबरोबर चपातीबरोबर खूप छान वाटते ही रेसिपी. मेनू ए वन आहे, आमच्या घरात तर सगळ्यांनाच आवडतो खूपच, पण आम्ही शोधून शोधून घातलो. अशा छान छान रेसिपीसाठी काय करायचं, फॉलो नक्कीच कराल.